हाय, मी नीलम. आज आपण सध्या बाजारात जे फेवरेट आहे जिरा सरबत, फारच फेमस आहे, तर आपण त्याची थोडीशी रेसिपी बघूया. तुम्हाला इथे पहिल्यांदा ही सगळी मी तयारी दाखवते. मी ही छोटी वाटी वापरलेली आहे. आपण आपल्या इच्छेनुसार आपल्याला मापाला जी वाटी हवी आहे ती घेऊ शकता. या वाटीनं मी इथे एक वाटी भरून badishep घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी jira घेतलेला आहे आणि अर्धी वाटीला थोडं कमी miri घेतलेली आहे. हे सगळं थोडंसं छान हलकं फक्त भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जे काही मॉइश्चरायझर आहे ते मॉइश्चरायझर पूर्णपणे निघून जावं एवढाच आपला हेतू आहे. त्यामुळे हे थोडंसं भाजून घ्यायचं, कारण मिरीमुळं थोडंसं आपण म्हणतो ना खट्टा मिठा स्वाद, तसा थोडासा खट्टा मिठा स्वाद येतो, थोडासा तिखट आणि badishep ही पोटाला एकदम थंड अशी असते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नक्की आपण सगळ्यामध्ये badishepचा वापर अगदी जरूर करू शकतो. हे थोडंसं गरम जरा चांगलं झालं पाहिजे, थोडं भाजून घ्यायचं आहे. ते जळतासुद्धा कामा नये, अगदी छान त्याचा थोडासा वाससुद्धा सुटतो बघा जरासं गरम झालं की. अशा पद्धतीनं थोडं गरम करून घ्या. पूर्ण आपल्याला मॉइश्चरायझर जर गेला अशी खात्री झाली की मग आपण ते काढायचं आहे. इथे हे अजून जरा झालेलं नाही आहे, थोडंसं होऊ दे जरा, कारण जिरा सरबत तुम्ही बाहेर बघितला तर त्याच्यामध्ये एकतर ते बाहेर बनलेलं आणि आपण हे घरात करून जेव्हा खातो तेव्हा आपली घरची टेस्ट आणि आपलं सगळं मुख्य म्हणजे आपण जे मटेरियल वापरतो ते आपल्या खात्रीचं असतं. त्यामुळे हे तुम्ही अगदी छानपैकी घरी करून बघा. हे तुम्ही अगदी वर्षभरसुद्धा साठवू शकता हा जिरा मसाला. तर हे जिरा मसाला सरबत कसं करायचं तिथं आपल्याला आता हे भाजून झालेलं आहे. मी आता हा गॅस बंद करते. हे थोडंसं थंड होऊ दे, तोपर्यंत इकडे मी तुम्हाला दुसरी तयारी दाखवते आता की काय करायचं त्यासाठी ते. आता इकडे मी एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये मी एक अर्धा लिटर पाणी घेते. तुम्ही एक लिटरचं प्रमाण हवं असेल तर तुम्ही एक लिटरही करू शकता. मला एवढं सफिशियंट आहे म्हणून मी एवढं घेतलं आहे. आणि इथे ही वाटी बघू शकता, ह्या वाटीनं मी हा pudina घेतलेला आहे वाटी भरून. तर ह्या पाण्यामध्ये मी हा सगळा आता pudina घालणार आहे. मी थोडासा जास्तच pudina घेतला आहे कारण मला जरा pudina जास्त आवडतो, पण तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडा कमी हवा असेल तर थोडा कमीसुद्धा घालू शकता. मी मात्र फुल वाटी भरून घेतलेला आहे. आणि यामध्येच एक चार चमचे साखर मी घाल, म्हणजे एक लिटरला चार चमचे घालायचे. मी अर्धा लिटर घेतल्यामुळं मी ह्याच्यामध्ये दोन चमचे साखर घालणार आहे.
आणि हे छान मोठ्या गॅसवर आपण उकळी आणायची. ह्याला छान उकळी येऊ दे. त्याला उकळी आलं की त्याचा सगळा स्मेल तुम्हाला माहीत आहे, mint त्याचा फ्लेवर कसा येतो, त्याचा वासच इतका सुंदर असतो ना की ते उन्हाळ्यामध्ये कुठल्या पण आपल्याला सरबतला आणि ह्याला इतकं ते आवडतं. ते दिसायलाही छान, बघायलाही छान आणि पोटाला सगळ्यात महत्त्वाचं की तुमची जी हीट आहे ती कमी करायला त्याचा तुम्हाला फारच मदत होते. आणि साखरसुद्धा अर्थातच आता इथे मी ही साखर घेतलेली आहे, पण तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही खांड साखरसुद्धा इथे वापरू शकता किंवा धागा साखर जी येते, धागा खडी साखर आपण जी म्हणतो ती पण तुम्ही वापरू शकता. आणि मी साखर जरा थोडी कमीच घातली आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जरा थोडं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं गोड सर करू शकता. अशा पद्धतीनं हे छान हलवून तर पुदिन्याचा इतका मस्त वास सुटला, काय सांगू तुम्हाला. अगदी कधी आता त्याचं सरबत बनते आणि मी कधी घेते असं मला झालं आहे. तुम्हालासुद्धा हे नक्की आवडेल. तुम्ही हे jira मसाला रेसिपी करून बघा. आणि हे सगळ्यात महत्त्वाची जी काय आहे तर रोज उन्हाळ्यामध्ये सुद्धा काहीतरी प्यावं वाटतं, घ्यावं वाटतं. आणि मग आपलं जर असं हे रेडी असेल तर आपण त्यामध्ये झटकन तयार करून आपण ते घेऊ शकतो. तर तुम्ही बघा इथे हे अशा पद्धतीनं आता हे उकळी उकळत आलेलं आहे. हे उकळी आली की हे पाणी आपण काढायचं आहे. जरा चांगली उकळी येऊ द्यायची. त्याचा कलर जो आहे तो कलर बदलतो, थोडंसं पुदिन्याचं त्याच्यामध्ये अर्क सगळा उतरतो. आणि ह्याच्यामध्ये एक थोडासा लिंबू ॲक्च्युली थोडासा हे ही जी साल आहे ही ग्रीट करून त्यामध्ये घालायची आहे. ही लिंबूची साल अगदी थोडीशी ग्रीट करून घालायची आहे, पण ती मी काही घालत नाही आहे, पण अगदी थोडी नॉमिनल थोडी ग्रीट करून घालायची, म्हणजे त्याचाही त्याच्यामध्ये एकदम स्वाद एकदम मस्त येतो. किंवा तुम्ही ते आवडत नसेल तर आपण नंतर लिंबूचा रस तर त्यात घालणारच आहोत, त्यामुळे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही लिंबू अगदी थोडा ग्रीट करून थोडासा खिसून त्यामध्ये घालायचं आहे. आता हे पाणी आपलं तयार होते. हे पाणी तयार झालं की गॅसवरनं उतरून ठेवून त्याला थंड होऊ द्यायचं, जरा चांगलं थंड करायचं आणि मग एक थोडा वेळ जरा त्याला फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं गार करायला.
आता हे जवळजवळ बनलेलंच आहे. तुम्हाला याचा कलर बदललेला दिसत असेल बघा, ब्राउनिश साधारण कलर यायला लागलेला आहे. अजून एक जराशी उकळी आली की हा ह्याचा छान कलर यामध्ये येईल. हा हे बघा, हा अशा पद्धतीनं हे झालं. आता हे झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. हे असंच थंड होऊन द्यायचं आहे आणि मग आपण फ्रीजला ठेवायचं आहे. आता आपण तिकडे पाणी थंड करायला ठेवलेलं आहे आणि आपण हा जो मसाला भाजून घेतलेला आहे, हा badishep, जिरे आणि miri वगैरे, तर तो पण आता ग्राइंड करून घेणार आहोत. आपल्या इथे आता हा ग्राइंड करून मसाला तयार झालेला आहे. आपण आता पाणी तिकडे गार करायला ठेवलेलं आहे. पुदिन्याचं आपल्याला कल्पना आहेच आहे. आता मी परत एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता परत एक चमचा साखर टाकते आहे. म्हणजे आता आपण हे मसाल्यासाठी तयार करत आहोत आणि त्याच्यात साधारणपणे एक वाटी मी पाणी घालते आणि हे चांगलं जरासं आपण याला होऊ देणार आहोत. ही थोडीशी उकळी येऊ दे, गॅस मोठाच ठेवायचा आपण. आणि आता आपण जो मसाला तयार केलेला आहे त्याच्यामध्ये miri, जिरे, badishep हे जे सगळं घातलेलं आहे, हा मसाला एकदम badishepमुळं तर तुम्ही मी सांगितलंच तुम्हाला, तर ह्या सगळ्यामुळे जी काही टेस्ट एक येते खट्टा मिठ्ठा मस्त, अजून बरंच काही काही त्यात घालायचं आहे. पण हा आपण आता हे जे तयार करत आहोत हे आपण कायमसाठी तयार करून ठेवू शकतो आणि ह्याचं जेव्हा पाहिजे तेव्हा आपण अगदी पंचवीस ग्लास पन्नास ग्लास पाहिजे तेवढा आपण सरबत तयार करू शकतो. तर आता मी ह्याच्यामध्ये हा सगळा मसाला घालते आहे. हा सगळा मसाला घालून आपल्याला आता ते परत एकदा चांगलं उकळायचं आहे, छानपैकी हे करायचं आहे. ह्याच्यामुळे उन्हाळ्यात होणारे सगळे त्रास म्हणजे अशक्तपणा, थकवा, हीटमुळे आणखी जे काही आपल्याला रोग होतात ते सगळे कमी होण्याला खूप छान ह्याच्यामुळे मदत होते. तर इथे आपण बघू शकतो की हे आता कसं गाढं झालेलं आहे आणि याच्याचमध्ये मी आता इथे थोडीशी सुंठ पावडर घालणार आहे. इथे आपण बघू शकता की सुंठ पावडर म्हणजे आपण आलं वाळवून जे केलेलं असतं ती सुंठ पावडर मी घातलेली आहे थोडी. आणि त्याच्यामध्ये आणखी चटपटा स्वाद येण्यासाठी आपण त्यामध्ये chat मसाला घालत आहोत. हा एक चमचा chat मसाला घेतलेला आहे, हे आपण घालत आहोत. हे आता आपलं सिरप छानपैकी तयार होत आलेलं आहे.
आणि यामध्ये बनवताना तुम्ही व्हिनेगरही घालू शकता. व्हिनेगर घालायची इच्छा नसेल तर आपण एक किंवा दोन चमचे आपण लिंबूचा रस घालायचा आहे. मी यामध्ये लिंबूचा रसच घालणार आहे. मी इथे काढून तयार आहे माझा, पण हे जरा थोडंसं उकळी येऊन गार झालं की मग मी त्यामध्ये लिंबूचा रस घालेन. ह्याला जरा थोडासा होऊन द्यायचं हा आपण, कारण आता आपण जर साखरेच्या पाकासारखंच हा पाक करत आहोत, त्यामुळे हा मसाला थोडा अजून होऊ द्यायचा जरा. असा एकतरी पाक पण नाही, पण जरा थोडा पुढं पण गेला पाहिजे अशा पद्धतीनं, कारण आपल्याला हा वर्षभर टिकवायचा आहे ना, त्यामुळे आपण अशा पद्धतीनं हा थोडा करून घ्यायचा आहे. आता हा आपला बऱ्यापैकी तयार झालेला आहे. साधारण एकतारी पाकापर्यंत पुढे जायचं नाही आहे, त्याच्या थोडं अलीकडेच मी आता हा गॅस बंद केलेला आहे. आणि आता आपण ह्यालाही परणार परत आता थंड होऊ देणार आहोत. आता हे बघा आपलं तयार झालेलं आहे. ह्याला थोडासा आपण चिपचिप आपण म्हणतो तसं बघायचं आहे. थोडंसं गार झालं की तुम्ही जरा थोडंसं असं हातावरही घेऊन बघू शकता की त्याला तार तर येऊ द्यायची नाही आहे, पण थोडं ते चिपचिप झालं पाहिजे. आणि मग आता गॅस बंद केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये व्हिनेगर घालू शकतो. एक लिटरला साधारण एक ते दीड चमचा व्हिनेगर घालायचा आहे. आणि मी मी व्हिनेगर घालणार नाही आहे, तर हे थोडंसं थंड झालं की मग ह्याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू घालचा रस हा मी घालते आहे. आणि जेव्हा आपण परत सरबत बनवणार आहोत, सर्व करणार आहोत, तेव्हा त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये हे घालायचं आहेच आहे परत लिंबू आणि मीठ स्वादानुसार. याच्यामध्ये ॲक्च्युली काळं काला नमक जे आपण म्हणतो तेही याच्यामध्ये घातलं तर खूप छान स्वाद येतो. आत्ता मी काही घातलेलं नाही आहे, पण आपण तेही घालू शकता. आणि आता हे चांगलं थंड झालं की मग हे आपलं आता हे सिरप तयार आहे. हे सिरप तुम्ही एक चांगली ड्राय बाट बॉटल घ्या आणि त्याच्यामध्ये भरून ठेवा आणि ते आयत्या वेळेला त्याचं सरबत कसं तयार करायचं तेही मी तुम्हाला दाखवते. हे थंड होऊ दे. आता हे आपलं सिरप तयार झालेलं आहे. आता इथे बघू शकता आपण जे पाणी केलं होतं पुदिन्याचं ते थंड करायला ठेवलं होतं, ते आता थंड झालेलं आहे. ते मी यामध्ये गाळून घेतलेलं आहे. आणि आपलं जे सिरप आपण बनवलं होतं ते सिरप मी इथं काचेच्या बॉटलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता चला, आता ते मस्त सरबत जे काय आहे आपलं jira मसाला pudina सरबत, तर आता हे सगळं आपलं रेडी आहे. हे आपण बॉटलला झाकण लावून आपण हे फ्रीजमध्ये किंवा बाहेरही तुम्ही ठेवू शकता, चार सहा महिने आरामात राहील, त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही नक्की. आणि हे जे आपण आता पुदिन्याचं पाणी केलेलं आहे, pudina उकळून थंड करून ते मी गाळून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण हे जे सिरप तयार केलेलं आहे ते सिरप मी आता यामध्ये घालते. आता हे सिरप तुम्ही मला वाटते पहिल्यांदा टेस्ट करून बघा आणि आपल्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये पाहिजे तसं मिक्स करू शकताय. मी आता ह्याच्यामध्ये हे एवढं सिरप घातलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण त्याला थोडंसं छान फ्लेवर टेस्ट येण्यासाठी आणि आपल्याला थंडाई म्हणून आपण करत आहोत तर त्यासाठी हे आपले sabjaचे बी जे भिजवलेले होते ते असे कायमच मी भिजवून ठेवते रोज उन्हाळ्यात, तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये घाला, अतिशय सुंदर आणि छान वाटेल. आणि त्याच्याचबरोबर आपण आता लिंबूचा रससुद्धा, आपण आतमध्ये लिंबू घातलेला आहे तरी पण आपण वरून परत त्याला लिंबूचा रस घालत आहोत. तुम्ही डायरेक्ट लिंबू पिळून पण घालू शकता. माझा इथे रस तयार आहे. आणि वरून आणि परत थोडासा फ्रेश pudina, परत थोडे चार पुदिन्याचे तुम्ही पानं घाला त्यामध्ये. आणि आवडत असेल तर परत वरून जरा एक चार गुलाबाच्या पाकळ्या, पण त्यासुद्धा देशी गुलाबच हवा बरं का, देशी गुलाब असेल तरच ते थंड असतो आणि छान असतो. तर अशा पद्धतीनं आपलं आता हे सरबत तयार झालेलं आहे चटपटीत. पिऊन बघा कसं वाटतंय मला सांगा. आणि हे छानपैकी स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. बघा आपल्याला आवडलं का. आणि हा असं सुद्धा हे उन्हाळ्यामध्ये सगळ्यांना कोणी आलं तर तुम्ही पटकन हे तयार करून देऊ शकता. अशा पद्धतीने हे सगळी चार सरबत मी जी तयार तीन सरबत तयार केलेली आहेत ते मी तुम्हाला आपणाला दाखवते आहे. हे बघा, हे पण केलेलं आहे. हे अल्कलाईन पाणी, मी जे बोलले ते अल्कलाईन पाणी आहे. हे कलिंगडाचं सरबत आहे. हे दोन्ही अल्कलाईन पाणी आहे. आणि हे आपण आत्ता जे सिरपचं बनवलं ते हे सरबत आहे. तुम्हाला मी जरा ते टेस्टही करून सांगते कसं झालं आहे ते. आता ह्यामध्ये फक्त जेव्हा आपण सर्व करणार त्याच वेळेला तुम्ही यामध्ये बर्फ घाला आणि एकदम चिल्ड मस्त सरबत द्या. ह्याच्यामुळून तुम्हाला जे काय ॲसिडिटीचा त्रास असेल, हीटमुळे होणार असेल, ते सगळे हे जे दोन्ही तिन्ही चारी पदार्थ आहेत त्या सगळ्यामुळे तुमचं हे पूर्णपणे कमी होऊन जाईल. बघा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलं का? माझ्या चॅनलला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असंच वेगवेगळं नवीन काहीतरी आपणासाठी घेऊन येत राहील. Thank you.